Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
आरक्षण मोर्चात बंजारा समाजाचा उसळला जनसागर. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 29/9/2025 रोजी कृषी बाजार समिती वाशिम येथून दुपारी 1 वाजता बंजारा समाजाचा आरक्षण मोर्चाला सुरुवात झाली. आरक्षण आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाचं, जय सेवालाल, जय गोर, एक गोर सव्वा लाखेर जोर अशा मार्चेकऱ्यांनी दिलेल्या घोषणेने संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. पुसद नाका, बस स्टँड, डॉक्टर आंबेडकर चौक, पाटणी चौक, अकोला नाका मार्गे सिव्हिल लाईन भागातील मुख्य रस्त्यावर मोर्चाचे जाहीर सभेत रूपांतर झाले. त्यावेळी महंत कबीरदास महाराज, प्रा. अनिल जाधव, प्रा. विलास भाऊ राठोड यांच्यासह इतर बंजारा बांधवांनी लाखो समाज बांधवांना संबोधित करून बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावे अशी मागणी ठामपणे मांडली. सभेपूर्वी संविधान प्रस्ताविकाचे वाचन करण्यात आले. यावेळी विचार मंचावर बंजारा रणरागिणीचा उपस्थिती बरीच होती. मोर्चाच्या मार्गावर युवकांनी योग्य मार्गदर्शन करून सुरक्षेची अचूक बांधणी केली होती. तरुणांसह या परिश्रमामुळे मोर्चा सुरळीत व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. मोर्चात महिलांचा लक्षणीय सहभाग होता. विशेष म्हणजे पारंपरिक वेशभूषा सर्वांचे लक्ष वेधत होते. मोर्चा शांततेत पार पाडण्यासाठी वाशिम पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. बंजारा आरक्षण कृती समिती वाशिम यांच्या वतीने जिल्हाधिकारी वाशिम यांना बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटियर नुसार अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करावे आणि एसटी आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी निवेदन देण्यात आले. Maharashtra Superfast News साठी देवीचंद राठोड, वाशिम.